आता दोन कसं ऑन करणार?
रेकॉर्ड मिळालेला आहे. काय एकूणच वाटतं पुण्यात असं?
मनापासूनचा आनंद आहे की एन बी टी, फर्ग्युसन आणि त्याचबरोबरीने लोकमान्य यांच्या सगळ्यांच्या वतीने हा पुस्तक महोत्सव साजरा होतोय आणि आज या अनोख्या सरस्वतीची पूजा करण्याचा सन्मान मला मिळाला, याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानते.
देतो मी.
खरं तर वाचाल तर वाचाल हे आपण पाहिलंय सध्या इंटरनेटच्या युगमध्ये वाचन संस्कृती मागे पडली की काय असं कुठेतरी भीती वाटत होती, परंतु आज पुण्यामध्ये आल्यानंतर इथे जे या ठिकाणी फेस्टिवल बघितल्यावर, पुस्तकांचा महोत्सव बघितल्यावरती जरा आश्वस्त वाटलं. मागच्या वेळेचा अनुभव की दोन महिने लागले आयोजकांना सगळ्यांना सांगायला, परंतु आताची परिस्थिती बघा की आजही शंभर जण हे वेटिंगवरती आहेत. अतिशय सुंदर आणि समृद्ध करणारा असा हा पुस्तक महोत्सव यांच्या आयोजकांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबरीने हा महोत्सव पुण्यापुरती मर्यादित न राहता ही चळवळ व्हावी आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे पुस्तक महोत्सव हे भरवले जावे असं मी आमचे महामंत्री, याचे आयोजक राजेशजी पांडे, आमचे नेता यांना मी विनंती सुद्धा केलेली आहे.
अ, एकूणच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. यामध्ये संजय राठोड असतील, अब्दुल सत्तार असतील आणि असे दोन तीन तानाजी सावंत यांना,
तानाजी सावंत,
नितेश राणे.
नितेश राणे यांना मंत्रिमंडळात सहभाग करून घेऊ नये अशी सगळीकडनं भावना व्यक्त होताना पाहायला मिळते.
नितेश राणे, मागणी.
एकूणच अ, शिंदे गटातनं असतील किंवा भाजपकडनं देखील असतील, ही मोठी मागणी करण्यात येते. काय वाटतं?
मला जे तुम्ही जे दाखवताय तेच आम्ही पाहतोय, त्यामुळे नवीन काही माहिती माझ्याकडे नाही आहे. आणि वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, आमचे शीर्षस्थ नेतृत्व आहे आणि ते या संदर्भातले सगळे जे काही डिसिजन्स आहेत हे त्या ठिकाणी आमचे नेते घेतील.
हे तिकडं
मलाही याच्याबद्दल काही माहिती नाही, जे तुम्हाला माहिती आहे तेच मलाही माहिती आहे.
मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात नवे
बरं, एकूणच संजय राठोड
ताई ताई ताई
मंत्रिमंडळात महिलांचं स्थान.
यांच्या मध्ये थांब थांब थांब
ताई
महिलांचं स्थान नक्की असेल, मला विश्वास आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये नक्की दिसतील.
ते
ताई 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 तुम्ही संजय राठोड यांच्या विरोधात लढला तेवढे वर्ष, तरी
चित्राताई दिसलं की नाही?
बघा, मी माझी भूमिका
देखील ते ऐका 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 ताई, प्रश्न तरी उद्या तुम्ही त्यांच्या विरोधात लढला, आज ते तुमच्या सोबतच आहे, तुमच्या मंत्रिमंडळात असतील असं बोललं जातंय, तर तुम्ही तुमची भावना पोहोचवली का देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर?
माझी भूमिका मी मागच्याच वेळेला बोलले होते की ज्या वेळेला मागच्या वेळेला मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं त्यावेळेला मी माझी भावना व्यक्त केली होती. माझी लढाई संपलेली नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या वेळेला जे मंत्रिपद दिलं गेलं होतं त्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे स्पष्ट केलं होतं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलंय. या वेळेला काय होतं बघूया.
विश्वास वाटतो का तुम्हाला का घेणार नाही घेणार नाही मंत्रिमंडळात?
सवाल हिंदी में भी ले.
कारण
कोणाला?
घेतील का असं वाटतंय का तुम्हाला?
मला नाही माहिती,
घेतील संजय राठोड.
संजय राठोड यांना
कारण
मला काहीच.
घेतील असं वाटतंय का?
कोर्टात कोर्टात केस सुरू आहे.
कोर्टात तर केस चालू आहे, मी लढतीये, कुणाला घेणार आहेत कुणाला नाही घेणार आहे त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही, तो माझा रोल नाही. त्याच्यासाठी आपले नेते आहेत आणि ते त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील.
Chitra Wagh देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असतील?
बघा, आम्ही असा काही विचार केला नाही, परंतु मी तुम्हाला इतकं सांगते की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे ही माझ्यासारख्या लाखो भाजपच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा होती, ती परिपूर्ण झाली. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत. कोण मंत्रिमंडळात असण्यापेक्षा आमचा लाडका देवाभाऊ आज राज्याचा मुख्यमंत्री आहे, ही आमच्यासाठी अतीव अशी समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट जे तुम्ही मगासपासून विचारताय, तर निश्चितपणे लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला नक्की दिसतील. भारतीय जनता पार्टी एकमेव अशी राजकीय पार्टी महाराष्ट्रामध्ये आहे ज्यांनी महिलांना जास्त संधी दिली. आजही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये महिला आमदार कुणाच्या जास्त, तर त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याकडे सीझन पॉलिटिशियन आहे, तीन तीन चार चार टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत, त्यामुळे नक्कीच या लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात दिसतील.
ताई, लाडक्या बहिणींना जो हप्ता मिळणार आहे त्याच्यामध्ये अ, कमी क- केला जाणार आहे, त्याची
फिल्टर लावण्यात आले दादा.
अहो, हे हे कोणी कोणी सांगितलं?
छाननी केली जाणार.
अशा पद्धतीचं कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट हे मुख्यमंत्र्यांकडनं आलेलं नाही आहे. ही सगळी गरळ जे संजय राऊत ओकतायत, या संजय राऊतांनाच ही योजना नकोय, परंतु आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही आहोत. ही संजय राऊतांना योजना नको असल्यामुळे ते सतत याच्याबद्दल गरळ ओकतात. कुठल्याही पद्धतीचं ऑफिशियल स्टेटमेंट हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडनं या संदर्भात आलेलं नाही. लाडक्या बहिणींनाही मला सांगायचंय, कृपया असल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांच्याकडे तर लक्षच देऊ नका.
ताई, आप बांग्लादेश में हिंदुओं पे जो अत्याचार हो रहा है उसको लेकर उद्धव ठाकरे ने चिंता जताई है और मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अपनी भूमिका इस पर स्पष्ट करें, ऐसे सवाल
थांबा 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 मॅडम.
देखिए, ऐसा है कि बांग्लादेश में जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहा है उसके लिए मोदी सरकार बिल्कुल आ, बिल्कुल जो है वो उसके लिए काम कर रही है और इसीलिए आने वाले दिनों में आपको ये दिखने के लिए ज़रूर मिलेगा.
खड़े किए, क्या कहेंगे?
और रही उद्धव जी की बात, कांग्रेस के बाजू में बैठने के बाद किस प्रकार का हिंदुत्व हिंदुत्व उन्होंने किया है वो हमने देखा है. पालघर में जब साधुओं की हत्या हो रही थी तब ये मुख्यमंत्री थे, इन्होंने कैसी भूमिका ली ये महाराष्ट्र ने देखा है. कर्नाटक में विधानसभा से सावरकर जी का आ, सावरकर जी की फ्रेम हटाई, उसके ऊपर चू भी नहीं बोलने वाले उद्धव ठाकरे आज हमें हिंदुत्व की जो भाषा है वो सिखा रहे हैं. अभी मैंने उनकी एक स्टेटमेंट भी देखी और उसमें मैंने ट्वीट भी किया है कि गणपति का मंदिर है या हनुमान जी का मंदिर है, ये भी बात पता नहीं है और हिंदुत्व की बातें हमें सिखाते हैं, तो उद्धव जी ने इस बारे में जरूर सोचना चाहिए.
आज सुनंदाताई पवार असं म्हणाल्या की
ताई, आज सकाळपासून सुनंदा पवारांच्या वक्तव्याची चर्चा आहे. सुनंदा पवारांनी आज म्हणलंय की अजित पवार आणि शरद पवारांनी आता एकत्र यायला हवं.
शरद पवार एकत्र यावे.
त्यांची देखील ती इच्छा आहे, कार्यकर्त्यांची देखील ती इच्छा आहे की आता दोन्ही पवारांनी एकत्र यायला हवं.
बघा, सुनंदा पवार या कुठल्याही राजकीय भूमिकेमध्ये नाही आहेत. त्या आमदाराची आई आहेत आणि सोशलमध्ये काम करतात, त्याच्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी काय कुठल्या उद्देशाने त्या बोलल्या असतील याच्याबद्दल मला काय आयडिया नाही है.
पण जिस तरह के मेल मिलाप हो रहे हैं, कहीं ना कहीं चर्चा तो राजनीतिक गलियारों में हो रही है कि एक मिनिट मराठी.
देखिए, आने वाले दिनों में दिखेगा. आप भी क्यों इतनी जल्दी जल्दबाजी कर रहे हो? थोड़ा सब्र रखो, जो भी है बातें सामने आएगी. हमने भी इतनी जल्दबाजी करना कुछ अच्छी बात नहीं है, ऐसे मुझे लगता है.
आज प्रियंका गांधी बोलताना असं म्हणाल्या
ताई,
तुम्ही राष्ट्रवादीत पण होता, इकडे भाजपमध्ये.
की देशाचा राजा जो आहे,
हा तर
चर्चा अशी आहे, अमित भाई काल भेटायला गेले, दोन्ही राष्ट्रवादी भाजप सोबत जाऊ शकतात.
हा नाही, मला काही आयडिया नाही, तो माझा रोल नाही. मी छोटी कार्यकर्ता आहे. पक्षाने जी जबाबदारी दिली ती जबाबदारी करण्याचं माझ्याकडे काम आहे. कोण येणार आहे, कोणाला घेणार आहे, कोणाला कुठे बसवणार आहे, मला काही आयडिया नाही आहे.
स्वागत कराल का तुम्ही त्यांचं?
आज प्रियंका गांधी बोलताना असं म्हणाल्या की महाराष्ट्रामध्ये पैशाचा
जर पवारांच्या एकत्र आले स्वागत
अहो,
वापर करून,
कराल का तुम्ही?
माझा चित्रा वाघचं नाही आहे, ही पार्टीचं डिसिजन असतं. स्वागत करायचं की नाही करायचं हे चित्रा वाघ नाही ठरवत, भारतीय जनता पार्टी ठरवते आणि जी पक्षाची भूमिका असेल ती आमची भूमिका आहे.
महाराष्ट्रामध्ये पैशाचा वापर करून सरकार आणलं, ई बॅलेट पेपरवरती घ्या. मॅडम, प्रियंका गांधी
आज प्रियंका गांधी बोलताना असं म्हणाल्या की महाराष्ट्रातलं सरकार अ, जे आहे पैसे देऊन पाडलं, हिमाचलमध्ये सुद्धा असाच प्रयोग जो आहे तो केला जातोय. देशाचा राजा घाबरट आहे, म्हणजे मोदी घाबरट आहेत. ईव्हीएम वरती नको, तू बॅलेटवरती निवडणुका घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अहो, ज्या वेळेला यांच्या सीट निवडून येतात त्यावेळेला ईव्हीएम ओके असतं. आम्ही लोकसभेमध्ये ज्या वेळेला आमच्या कमी सीट आल्या त्याच्या दुसऱ्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि नेता कामाला लागला. दीड व अडीच वर्ष जी यांना मिळाली होती यांनी कट कारस्थानं आणि कुंभांड रचण्यामध्ये घालवली. देवेंद्रजींवरती नाही नाही ते बोललं गेलं, कमरेखालचे वार केले गेले, त्यांच्या परिवारावर बोललं गेलं. हे महाराष्ट्रातल्या जनतेला कदापि रुचलेलं नाही. आता तरी सुधरा हे मला त्यांना सांगायचंय. आणि म्हणून आता कुठेतरी खापर फोडायचा म्हणून ईव्हीएमच्या नावाने खडे फोडतात. लोकांनी दिलेला कौल आहे हा. ज्या वेळेला विरोधक कटकारस्थानं करत होते त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार हे लोकांसाठी काम करत होतं. लोकांसाठीच्या योजना केल्या, त्या योजना फक्त केल्या नाहीत तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा हे महायुतीच्या सरकारने केलं. लोकांना कटकारस्थानं आवडत नाहीत. ज्या पद्धतीने देवेंद्रजींवरती आणि त्यांच्या परिवारावरती वार केले गेले हे लोकांना महाराष्ट्राच्या रुचलं नाही आणि त्याची परिणिती तेवीस तारखेच्या रिझल्टमध्ये आपल्याला दिसली.
संजय राऊत असं म्हणाले.
धन्यवाद. Thank you, thank you.